आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी करणार आहोत. जेव्हा आपल्या घरामध्ये भाजी नसते किंवा आम्हाला आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो तेव्हा आपण ही भाजी करू शकतो. तर तेल घेतलेलं आहे मी, मोहरी घातलेली आहे, हिंग घालतीये. मोहरी तडतडली आहे, आता आपण कांदा घालूया, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो. अर्धा टोमॅटो इथं घेतलेला आहे आणि एक छोटा कांदा मी घेतलेला आहे. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत हळद. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं मी पाव चमचाच तिखट घालणार आहे. आता यात पाणी घालणार आहोत आपण. कांदा आणि टोमॅटो चांगले शिजले पाहिजे. थोडंसं मीठ घालणार आहे. आता हे चांगलं उकळलेलं आहे, कांदा आणि टोमॅटो देखील चांगले शिजलेले आहेत. आता याच याच्यामध्ये आपण घालणार आहोत फरसाण. म्हणूनच मी इथे मसाले खूप घातलेले नाही आहेत, कारण त्या फरसाणमध्ये पण थोडंसं तिखट सगळेच मसाले असतील. मीठ पण मी इथे कमी घातलेलं आहे. एक उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि असंच झाकण ठेवणार आहे. आता या फरसाणच्या भाजीबरोबर आपण करणार आहोत मसाला लच्छा पराठा. त्यासाठी मी नॉर्मल आपण पोळीला जशी कणिक भिजवून ठेवतो तशी कणिक भिजवून ठेवलेली आहे. थोडंसं तेल आणि मीठ घालून एक दहा मिनटं मी ही कणिक भिजवून ठेवलेली आहे. पिठाचा एक गोळा घेतला. नेहमी पोळी करतो किंवा फुलका करतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पीठ मी इथे घेतलेलं आहे. आता आपण पोळी लाटून घेणार आहोत.
आता याच्यावर आपण अगदी थोडंसं तेल घालणार आहोत. थोडंसं तिखट घालणार आहोत आपण. अगदी चिमूटभर मीठ, ओवा घेतलेला आहे तो देखील आपण घालणार आहोत. थोडंसं लाटणं फिरून घेते. आता याला आपण चिरा पाडून घेणार आहोत. पूर्ण कट नाही करायचं आहे. आता या चिरा ज्या आहेत त्या आडव्या आल्या पाहिजेत, अशा पद्धतीने आपण याचा रोल करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण असा रोल करणार आहोत. परत पीठ लावून आपण लाटणार आहोत. थोडंसं जाडसर असं ठेवलेलं आहे पराठा हा. आता आपण तो भाजणार आहोत. तवा गरम झालेला आहे. थोडंसं मी याच्यात तेल घालणार आहे. अगदी अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि त्याच्यावर आता आपण हा पराठा घालणार आहोत. तेल थोडंसं घालतीये.
पराठा आपला तयार झालेला आहे. हा पराठा आपण थोडासा असा करणार आहे, म्हणजे त्याचे जे लेयर्स आहेत ते आपल्याला दिसतील, खाताना पण लागतील. छान असे लेयर पडलेले आहेत. मस्त असे खारीसारखे लेयर पडलेले आहेत. फरसाणची भाजी देखील छान झालेली आहे आपली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स देऊन नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीच इझी रेसिपीमध्ये.